मित्रांनो, गेल्या काही वर्षामध्ये भारतात क्रेडिट कार्ड वापरणाऱ्यांची संख्या सातत्यानं वाढत चाललेली आहे. बँका सुद्धा जास्तीत जास्त क्रेडिट कार्ड वितरित करून आपला बिझनेस जो आहे तो वाढवण्यावर भर देताना दिसत आहेत. क्रेडिट कार्ड म्हणजे काय असतं, तर आपल्याला बँकांकडनं पैसा वापरायला मिळतो आणि केलेल्या खर्चाच्या रकमेचं बिल जे आहे ते सुद्धा भरावं लागतं. एवढा सोपा हिशोब आहे. आपल्याकडे क्रेडिट कार्ड बद्दल सुरुवातीला काहीशी भीती असायची, आता मात्र सर्रास अनेक जण क्रेडिट कार्ड घेऊन ते वापरतानाही दिसतात. क्रेडिट कार्डवर खरेदी करून मिळणारे डिस्काउंट, कॅशबॅक, कुपन्स ही क्रेडिट कार्ड वापरण्याची काही प्रमुख कारणे असतात. मात्र क्रेडिट कार्डचा योग्य वापर न केल्यास त्याचा थेट परिणाम तुमच्या क्रेडिट स्कोअरवर होतो आणि एकदा का तुमचा क्रेडिट स्कोअर कमी झाला की तुम्हाला कुठल्याही बँकेमध्ये लोन मिळवणं अतिशय कठीण होतं. एक तर जास्त व्याजदरानं तुम्हाला लोन घ्यायला लागतं किंवा काही केसेसमध्ये तर बँक तुम्हाला लोन देतच नाही. मग हा क्रेडिट स्कोअर नक्की काय असतो, तो कसा कॅल्क्युलेट केला जातो, हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर Paisa Pani चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब बटनवर क्लिक करा, म्हणजे आपल्याला व्हिडिओला सुरुवात करता येईल. आपल्या मनामध्ये जेव्हा कधी लोन घ्यायचा विचार येतो तेव्हा सगळ्यात आधी आपण क्रेडिट स्कोअर बद्दल विचार करतो. गेल्या काही वर्षामध्ये क्रेडिट स्कोअर कसा कॅल्क्युलेट केला जातो याच्या पद्धती ज्या काय आहेत त्या काही प्रमाणामध्ये बदललेल्या आहेत. आपल्या देशातील करोडो लोकांच्या आर्थिक जीवनामध्ये क्रेडिट ब्युरो ज्या आहेत त्या महत्वाची भूमिका बजावतात. त्या क्रेडिट ब्युरो नक्की काय करतात, तर लोकांच्या खर्चाबद्दल माहिती गोळा करतात, त्याचे क्रेडिट रिपोर्ट्स बनवतात. या क्रेडिट ब्युरोजला रेटिंग एजन्सी असं देखील म्हटलं जातं. भारतामध्ये अशा चार क्रेडिट ब्युरोज आहेत. C R I F Highmark Credit Information Services, Equifax Credit Information Services, Trans Union CIBIL आणि चौथी म्हणजे Experian Credit Information Company of India. आपल्याला क्रेडिट स्कोअर म्हणजे सिबिल जो आहे एवढंच माहिती असतं किंवा तसं आपल्या कानावर पडलेलं असतं. खरे तर या चारही एजन्सी ज्या आहेत त्या क्रेडिट स्कोअर आपल्याला पुरवतात आणि चारही क्रेडिट ब्युरोजमध्ये तुमचा क्रेडिट स्कोअर एकाच वेळी वेगवेगळा देखील असू शकतो. आता असं का, तर याला कारण म्हणजे क्रेडिट स्कोअर हे अल्गोरिदमचा वापर करून काढले जातात. प्रत्येक कंपनी आपल्याकडे उपलब्ध असलेली माहिती, डेटा याच्या आधारे क्रेडिट स्कोअर कॅल्क्युलेट करते. प्रत्येकाची पद्धत जी आहे ती वेगळी असू शकते आणि ठराविक एकच पद्धत बरोबर असं सुद्धा अजिबात नाही. एखादा व्यक्ती किती क्रेडिट डिफॉल्ट करू शकतो, म्हणजे तो व्यक्ती कर्ज थकवेल याची कितपत शक्यता आहे, हे अल्गोरिदम प्रेडिक्ट करतं. आता प्रत्येक अल्गोरिदम वेगवेगळ्या गोष्टी विचारात घेऊन हे काम करत असतं. आता पुढचा प्रश्न एक येतो तो म्हणजे तुमचा क्रेडिट स्कोअर जो आहे तो कायम एकच म्हणजे कायम तोच आकडा राहतो का? समजा तुम्ही आज होम लोन घेण्यासाठी बँकेत गेलात, बँकेनं तुमचा क्रेडिट स्कोअर पाहिला आणि तुमचं कर्ज मंजूर केलं. तुम्ही कर्जाचे हप्ते नियमितपणे भरले, दोन वर्षांनी तुम्हाला आणखी काही कारणांसाठी कर्ज घेण्याची गरज भासली. आता तुम्ही पुन्हा बँकेमध्ये गेलात, आता बँक पुन्हा एकदा तुमचा क्रेडिट स्कोअर चेक करेल. मग या दोन्ही वेळेस तुमचा क्रेडिट स्कोअर सेमच असेल का? तर नाही. म्हणजे क्रेडिट स्कोअर जो काय आहे तो एक डायनामिक नंबर असतो. तुम्ही जेव्हा जेव्हा क्रेडिट स्कोअर किती आहे हे चेक करता किंवा तुमच्या वतीनं बँक तुमचा क्रेडिट स्कोअर चेक करते, तेव्हा त्या दिवशी त्या क्षणी तुमच्याबद्दल जी काही माहिती उपलब्ध असेल त्यावर आधारित तुमचा क्रेडिट स्कोअर कॅल्क्युलेट केला जातो. मग क्रेडिट स्कोअरमध्ये कशाच्या आधारावर बदल होऊ शकतो? तर तुम्ही घेतलेली जी कर्जे आहेत त्याच्या आधारावर किंवा त्याचं केलेलं रिपेमेंट जे आहे त्याच्या आधारावर किंवा एखाद्या कर्जाचे हफ्ते जर तुम्ही थकवले असतील तर अशा सगळ्या गोष्टींचा तुमच्या क्रेडिट स्कोअरवर परिणाम होत असतो. आता तुमच्यासाठी योग्य असा क्रेडिट स्कोअर नक्की किती असतो ते पाहूया. क्रेडिट स्कोअर हा तीनशे ते नऊशे मधला एक आकडा असतो. जेव्हा हा आकडा जास्त असेल तेवढी तुमची क्रेडिट प्रोफाईल चांगली आहे असं समजलं जातं. तीनशे ते तीनशे नव्याण्णव मध्ये जर तुमचा क्रेडिट स्कोअर असेल तर तो सगळ्यात वाईट समजला जातो. अशा व्यक्तींना बँकेकडनं लोन मिळणं अतिशय अवघड असतं. चुकून लोन मिळालं तर ते खूप जास्त व्याजदरानं मिळतं. चारशे ते पाचशे सत्याहत्तर मध्ये असलेला क्रेडिट स्कोअर देखील वाईटच समजला जातो. अशा व्यक्तींना लोन जरी मिळालं तरी व्याजदर त्यांचा जास्त असू शकतो किंवा बँकेच्या लोनसाठी काही ऑफर्स असतील तर अशा व्यक्तींना त्या ऑफर ज्या आहेत त्या लागू होत नाही. पाचशे अठ्याहत्तर ते सहाशे चव्वेचाळीस हा क्रेडिट स्कोअर बरा समजला जातो. असा क्रेडिट स्कोअर असणाऱ्या व्यक्तींना लोन मिळू शकतं आणि व्याजदर देखील ठीकठाक त्यांना मिळू शकतो. सहाशे पंचेचाळीस ते सहाशे त्र्याण्णव हा क्रेडिट स्कोअर चांगला समजला जातो आणि या व्यक्तींना लोनसाठी चांगल्या ऑफर्स आणि चांगला व्याजदर देखील मिळू शकतो. सहाशे चौऱ्याण्णव ते नऊशे हा क्रेडिट स्कोअर सर्वोत्तम समजला जातो. बँकेकडे लोनसाठी असणाऱ्या सर्वोत्तम ऑफर्स तुम्हाला या स्कोअरमध्ये मिळू शकतात आणि व्याजदर जो आहे तो सुद्धा अतिशय आकर्षक तुम्हाला बँका देतात. आता क्रेडिट स्कोअर बद्दल आपण ही माहिती तर घेतली, तर कशा प्रकारच्या एन्क्वायरीजमुळे तुमच्या क्रेडिट स्कोअरवर परिणाम होतो हे आता समजून घेऊया. साधारणपणे एक समज असा आहे की जेव्हा जेव्हा तुमचा क्रेडिट स्कोअर जो आहे तो चेक केला जातो तेव्हा त्याचा तुमच्या क्रेडिट प्रोफाईलवर निगेटिव्ह इफेक्ट होतो. हे आधी काही प्रमाणामध्ये खरं होतं, मात्र आता अशी परिस्थिती राहिलेली नाही. या एन्क्वायरीजमध्ये देखील दोन प्रकार पडतात. पहिली आहे ती म्हणजे सॉफ्ट एन्क्वायरी, म्हणजे तुम्ही फक्त तुमचा क्रेडिट स्कोअर चेक करत असतात, याचा तुमच्या प्रोफाईलवर काहीही परिणाम होत नाही. दुसरी असते ती म्हणजे हार्ड एन्क्वायरी. जेव्हा तुम्ही क्रेडिट कार्डसाठी अप्लाय करता किंवा तुम्ही एखाद्या लोनसाठी बँकेमध्ये अप्लाय करता तेव्हा ही हार्ड एन्क्वायरी तुमच्या अकाउंटवर केली जाते. याचा काही प्रमाणामध्ये तुमच्या प्रोफाईलवर म्हणजेच पर्यायाने तुमच्या क्रेडिट स्कोअरवर देखील परिणाम होत असतो. आता आणखी एक उदाहरण बघूया. तुम्ही एका बँकेकडनं होम लोन घेतलेलं आहे, काही वर्षांनी तुम्हाला दुसऱ्या एका बँकेनं बॅलन्स ट्रान्सफरची चांगली ऑफर दिली. आता तुम्ही काय केलं की नव्या बँकेमध्ये तुमचं जुनं लोन जे आहे ते ट्रान्सफर करून घेतलं. आधीच्या बँकेनं लोन क्लोजरच्या वेळी जर त्याची माहिती क्रेडिट ब्युरोला दिली नाही तर ते लोन तुमच्या प्रोफाईलवर तसंच राहणार आणि आता तुमच्या दुसऱ्या बँकेमध्ये देखील लोन सुरू झालेलं आहे, म्हणजे एकाच वेळी तुमच्या प्रोफाईलवर दोन लोन दिसायला लागलेले आहेत. याचा साहजिकच तुमच्या क्रेडिट स्कोअरवर परिणाम होतो. त्यामुळं लोन तुमचं एका बँकेकडनं दुसऱ्या बँकेमध्ये ट्रान्सफर करताना कायम आधीचं लोन तुमच्या क्रेडिट रिपोर्टवर क्लोज झालंय का, ते दिसतंय का याची खात्री करून घ्या आणि मगच पुढच्या बँकेकडे तुम्ही लोन सुरू करा. आणखी एक फॅक्टर असतो तो म्हणजे तुमचं क्रेडिट युटिलायझेशन किती आहे. एक उदाहरण पाहूयात. समजा तुमच्याकडे तीन क्रेडिट कार्ड आहेत. सगळे तिन्ही क्रेडिट कार्ड मिळून तुमचं एकूण क्रेडिट लिमिट जे आहे ते दहा लाख रुपये आहे. यापैकी दर महिन्याला तुम्ही आठ लाखांचं क्रेडिट वापरत आहात, म्हणजे तुमचं क्रेडिट युटिलायझेशन जे आहे ते ऐंशी टक्के झालं. क्रेडिट ब्युरोज यांच्याकडे हाय क्रेडिट युटिलायझेशन म्हणून पाहतात. याचा परिणाम तुमच्या क्रेडिट स्कोअरवर होत असतो. त्यामुळं जरी दहा लाखांचं क्रेडिट लिमिट तुम्हाला उपलब्ध असलं तरी क्रेडिट युटिलायझेशन जे आहे ते जेवढं कमी तेवढं तुमच्यासाठी ते योग्य असतं. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही क्रेडिट कार्ड वापरलं तर अर्थातच तुमच्यासाठी ते चांगलं राहील आणि तुमचा क्रेडिट स्कोअर जो आहे तो देखील चांगला राहील. मित्रांनो, आम्ही आशा करतो की या व्हिडिओमधनं तुम्हाला क्रेडिट स्कोअर बद्दल सविस्तर माहिती मिळाली असेल. आणखी कोणत्या विषयावर आम्ही व्हिडिओ बनवायला हवा असं जर तुम्हाला वाटत असेल तर तसं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. बाकी हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. सध्यासाठी इथेच थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.